नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार, ज्यामध्ये लिपिक अर्थात क्लर्क, त्याचबरोबर ज्युनियर सिनियर ऑफिसरसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. विविध पदे आहेत ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की वरिष्ठ अधिकारी, अधिकारी व लिपिक पाहिजेत या टायटल अंडर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पुढे त्यांनी म्हटलेलं आहे 4000 कोटी उलाढाल असलेल्या दी बारामती सहकारी बँक लिमिटेड या बँकेत पुढील रिक्त भरायचे आहेत, पदे भरायचे आहेत. त्यासाठी खालीलप्रमाणे पात्रता असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तुम्हाला बँकेचं नाव या ठिकाणी समजलं असेल, द बारामती सहकारी बँक लिमिटेड या बँकेमध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बँकेची जी काही रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती मात्र पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन मार्फत पार पाडली जाणार आहे. बघूया कोणकोणती पदे आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज मित्रांनो काही पदांसाठी या ठिकाणी चांगले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. लिपिक अर्थात क्लर्कच्या टोटल 40 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे, त्यामुळे नक्कीच नंबर ऑफ वॅकन्सीज चांगले आपल्याला या ठिकाणी म्हणता येतील. यामध्ये क्वालिफिकेशन आपण बघू शकतो. उमेदवार मान्यता विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर व MSc IT किंवा समतुल्य तुमच्याकडे परीक्षा उत्तीर्ण आवश्यक व द्वीपधारक तसेच GDC and A diploma, त्याचप्रमाणे संगणक पदवीधारक व इंग्लिश व मराठी टायपिंग, सहकारी बँकेतील अनुभव असल्यास प्राधान्य मिळेल असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र तुम्ही या ठिकाणी उमेदवार जर क्वालिफिकेशन तुमच्याकडे कोणतीही पदवी आणि MSc IT related certification असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा बघा सर्वांसाठी 23 ते 35 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. शुल्क तुम्हाला 750 प्लस 18% GST या ठिकाणी फी भरायची असणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. दुसरं पद आहे कनिष्ठ अधिकारी असिस्टंट ऑफिसर, याच्या 10 जागा आहेत मित्रांनो. आणखीन एक महत्त्वाचं पद आपल्याला म्हणता येईल. यामध्ये उमेदवार मान्यता विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर व MSc IT समतुल्य व द्वीपधारक तसेच MBA GDC and A नागरी बँकेतील कामाचा अनुभव असल्यास आवश्यक असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. वयोमर्यादा या ठिकाणी 25 ते 45 वर्ष तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढे काही पदे आहेत ज्यामध्ये तुम्ही बघू शकता माहिती व सांख्यिकी अधिकारी याच्या इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऑफिसरच्या 2 जागा आहेत. यामध्ये कोणतीही पदवी, त्याबरोबर तुमच्याकडे मित्रांनो MBA CAIB article पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. 4 ते 5 वर्षाचा अनुभव या पदांसाठी मात्र मागितला आहे. नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेशनसाठी अगेन कॉम्प्युटर ग्रॅज्युएट, नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेशनचा 3 ते 5 वर्षाचा अनुभव, सिस्कोसारखे नेटवर्क सर्टिफिकेशन असणे आवश्यक आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी या पदासाठी मागितलेला आहे. सर्व्हर ॲडमिनिस्ट्रेटर याच्या 2 जागा आहेत, अगेन 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला असणे आवश्यक आहे. मायक्रोसॉफ्ट प्रमाणपत्र असलेल्यांना प्राधान्य मिळेल. या रिलेटेड तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
आणखीन पद ज्यामध्ये तुम्ही बघू शकता सरव्यवस्थापक वित्त याच्यात टोटल एका जागेसाठी भरती होत आहे. सरव्यवस्थापक प्रशासन ॲडमिनिस्ट्रेशन याच्याही एका जागेसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. वसुली याच्याही मित्रांनो एक जागा आहे, ज्याबाबतचं क्वालिफिकेशन तुम्ही पाहू शकता. आणि मुख्य जोखीम अधिकारी याची एक जागा भरली जाणार आहे, ज्याबाबतचं क्वालिफिकेशन सुद्धा तुम्हाला पाहता येईल. मात्र महत्त्वाची दोन पदे आहेत, जी पहिली दोन पदे आहेत त्यासाठी तुम्ही प्रयत्न मित्रांनो करू शकता, ज्यामध्ये लिपिक आणि कनिष्ठ अधिकारी पदासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. टोटल दोन्हीच्या मिळून 50 जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा तर बघा, वरील सर्व पात्रता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज पूर्ण माहिती अर्थात CV व ईमेल ॲड्रेस पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड पुणे यांच्या pba.recruit.bsb@gmail.com या ईमेल ॲड्रेसवर तुम्हाला जाहिरात झालेल्या तारखेपासून 15 दिवसात ऑनलाईन पाठवायचे आहे. थोडक्यात तुम्हाला अर्ज या ठिकाणी जो करायचा आहे त्याचा फॉर्मॅट हा पुणे बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत, CV तुमचा तिथे तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला ह्या दिलेल्या ॲड्रेसवर ईमेल ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. सदर फॉर्ममध्येच अर्ज करावेत असं त्यांनी सांगितलं आहे. अर्जासोबत परीक्षा शुल्क न पाठवणार अथवा मुदतीनंतर आलेला अथवा अपूर्ण अर्जाचा विचार केला जाणार नाही. तुम्हाला फी सुद्धा त्याच दरम्यान त्या ठिकाणी पाठवायची आहे, जे डिटेल्स तुम्हाला फॉर्ममध्ये भरावे लागतील. लेखी परीक्षेचा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षा दिनांक, स्वरूप इत्यादी बाबतची माहिती तुम्हाला ईमेलवर स्वतंत्रपणे कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं आहे. अर्जासोबत ना परतावा तत्वावर पाठवायचे विहित परीक्षा शुल्क GST सह असोसिएशनच्या खालील खात्यावर NEFT ने जमा करावे व शुल्क जमा केल्याची पावती उमेदवारांनी नाव नमूद करून अर्जासोबत ईमेलवर पाठवायचे आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. यासाठी तुम्हाला बँकेचे डिटेल्स त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्या बँकेमध्ये तुम्हाला या ठिकाणी फी भरायची आहे. या ठिकाणी मित्रांनो जर बघितला तर तुम्ही लोकली असाल त्या ठिकाणी किंवा या ठिकाणी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती मी सांगितली आहे की न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे, तुम्हाला न्यूजपेपरमध्ये आजच्याही मिळून जाईल. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घेऊन या ठिकाणी अधिक माहिती घेता येईल. याच्या काही लिंक जसे की पुणे बँक असोसिएशनची वेबसाईट मी त्या ठिकाणी मेन्शन करेन, तेथे तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.